Audio Jungle.
पालघर जिल्ह्यातील सफाळे भागातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सफाळेतील माकणे या गावात काही गोरगरीब महिलांना अमिषे दाखवून ख्रिश्चन धर्मात धर्मांतरित करण्याचा प्रकार स्थानिक नागरिकांनी उधळून लावल्याची घटना शुक्रवारी घडली. या घटनेनंतर ख्रिश्चन मिशनरी यांनी गावकऱ्यांच्या विरोधात सफाळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. त्यामुळे मोठ्या संख्येने गावकरी जमल्याने काही काळ वातावरण तंग झाले होते. मात्र स्थानिक पोलिसांनी वेळीच योग्य भूमिका घेतल्याने वातावरण निवळले. सफाळे पश्चिमेकडील माकणे गावाच्या हद्दीतील कामधेनू बिल्डिंगच्या मागे एका पत्र्याच्या शेडमध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारावा यासाठी गोरगरीब महिलांचा गैरफायदा घेऊन त्यांना विविध अम प्रकारची आमिषे देऊन हिंदू धर्मातून ख्रिश्चन धर्मात येण्यास प्रवृत्त केले जात होते. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास येशू ख्रिस्त तुमची विविध स्वप्न पूर्ण करतील असे सांगून दिवसा आणि रात्री मोठ्या आवाजात पूजा अर्चा केली जात होती. आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी हा प्रकार होत असल्याचे गावातील सुजाण युवकांना समजले. त्यांनी या संदर्भात माकणे ग्रामपंचायतीला यावर योग्य कारवाई करण्यास सांगितले होते. मात्र कोणतीच कारवाई होत नसल्याने आणि दिवस रात्र हा प्रकार घडत असल्याने अखेर शुक्रवारी दुपारी गावातील तरुणांनी सदर ठिकाणी जाऊन धर्मांतराचा पर्दाफाश केला. यावेळी गावकऱ्यांनी ख्रिश्चन मिशनरी यांना असे का करत आहात असा सवाल केल्याने मोठा वादविवाद सुरू झाला. हा सर्व प्रकार गावातील धर्मांतरित झालेल्या इस्माकडून होत असून यात टेंभी खोडावे, जलसार, चहाडे आदी भागातील आदिवासी आणि आगरी समाजातील महिला येशू ख्रिस्तची पूजा अर्चा करीत असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे.